नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे, kisan manch YouTube channel मी आपलं हर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा आपण संत्रा बागामध्ये फिरत आलो, त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येत आहे की बरेचसे जे मिरुग बहारवाले शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये एक सध्या समस्या दिसून येत आहे. त्याच्यामध्ये काय होतं की संत्र गळणे, पिवळे पडणे, तर हा प्रकार दिसून येत आहे शेतकरी मित्रांनो. तर त्याच्यामध्ये मुख्यत्वे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया ते की हा रोग कोणता आहे. आपल्याला रोग ओळखणे खूप जरुरी आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतरच आपण त्याच्यावरती आपण कोणचं औषध घेऊ शकू हे आपण सांगू शकतो. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता जो मिरुग संत्र्यामध्ये जो रोग येत आहे त्याच्यामध्ये दोन प्रकारचे रोग दिसून येत आहे. एक तर आपण त्याला डेड सुकी म्हणतो, ज्याला इंग्लिशमध्ये डायबॅक असं म्हणतो. स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे ते संत्र ज्या झाडाला चिपकून राहते त्याची दांडी वाळून जाते आणि संत्र पिवळं पडून जाते. शेतकरी मित्रांनो, हे जिथं लदानी संत्र आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर का संत्र्याचे जे लदान आहे त्याच्यामध्ये जर का वाकून बघितलं तर तुम्हाला तो प्रकार तिथं दिसून येतो शेतकरी मित्रांनो. सोबतच काय शेतकरी मित्रांनो, हे जे मी हातामध्ये दिसत आहे, आता हे जे संत्र असं हिरवं असताना थोडंफार पिवळं फार पडत आहे, तुम्हाला मी दाखवून देतो. हे जो प्रकार होत आहे हा सिट्रस ग्रीनिंग म्हणून येतो. त्याच्यामध्ये अन्नद्रव्याची कमतरता किंवा सिट्रस ग्रीनिंग हा सायल्यामुळे पसरणारा एक रोग आहे. तर ह्या रोग आपल्या सध्या शेतामध्ये आपल्याला दिसून येत आहे. त्याच्यामध्ये जर का तुम्ही संत्र्यांच्या झाडांना हलवलं तर तुमचे बरेचसे संत्र खाली पडलेले पण दिसतात. हा आता रोग आहे शेतकरी मित्रांनो. हे तुम्ही आपल्या शेतामध्ये जा, मिरुग जे असतील तिथे ओळखा, नाही तर आपण बरेचसे आपल्या शेतामध्ये मिरुगची गळण होणार शेतकरी मित्रांनो, आपलं आर्थिक नुकसान होणार. आता हे जे नुकसान होण्यासाठी संत्रगळ थांबण्यासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे, याच्यात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारचं आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. जसं की तुम्ही बघत आहे ढगाळ वातावरण आहे, पाणी बऱ्याचशा ठिकाणी पडून गेलं होतं. मागच्या महिन्यात पण 7 दिवस ते पाणी पडलं, त्याचा पण हा परिणाम आपण समजू शकतो. तर त्यासाठी जे बुरशीनाशक आहे तुम्ही त्याला मी फर्स्ट नंबरवर प्रिफर देईन की तुम्ही एलिट नावाचं बुरशीनाशक वापरा. ते पण नसेल तर तुम्ही रेडोमिल गोल्ड नावाचं बुरशीनाशक वापरू शकता. एलिट जर का तुम्ही घेतलं तर एलिट आपण सहसा जर का प्लेन वापरलं तर आपल्याला याच्या चांगल्या प्रकारचे रिझल्ट मिळते शेतकरी मित्रांनो. सोबतच तुम्ही एखादा मायटीसाईड वगैरे त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही रिडोमिल गोल्ड घेतलं तेही चालेल. आणि नंतरच तुम्ही त्याच्यावर सायझिंगचा फवारा घ्या. सध्याच्या परिस्थितीत हे महत्त्वाचं आहे की आपल्याला त्याच्यावरती हा जो रोग आहे हा थांबवणे जरुरी आहे. त्याच्यासाठी तुम्ही बुरशीनाशकचा वापर करा. नंतर तुम्ही 15-20 दिवसानंतर त्याच्यावर जे पण साईज वाढवायची आहे, जे काही करायचं आहे तो फवारा तुम्ही तेव्हा घ्या. तर शेतकरी मित्रांनो, जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर शेतकऱ्यांना पोहोचवा आणि तुमच्या मिरुग बहारावरती तुम्ही जर का काही समस्या असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. जर का या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.